वळूयात पुढच्या बातमीकडे आणि एक राजकीय बातमी. राज्यसभेतील विजयानंतर भाजपचा राज्यभरात जल्लोष सुरू आहे. पुणे, मुंबई आणि औरंगाबादसह ठिकठिकाणी भाजप विजयोत्सव साजरा करत आहे. राज्यसभेत भाजपचे तीनही उमेदवार निवडून आलेले आहेत आणि या अटीतटीच्या लढतीतही धनंजय महाडिकांनी बाजी मारली आहे. भाजपची खेळी यशस्वी झाल्यानं भाजप कार्यकर्त्यांचा जल्लोष सुरू आहे. आपण पुण्यातली ही दृश्य पाहतो आहोत. राज्यभरात भाजपचा जल्लोष सुरू आहे आणि आता आपण दृश्यांमध्ये पाहतो आहोत पुण्यातही भाजपच्या कार्यकर्त्यांचा जल्लोष सुरू आहे. आपण आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांच्याकडून जाणून घेऊयात. चंद्रकांत, आता आपण दृश्यांमध्ये तर पाहतो आहोत की कशा प्रकारे जल्लोष सुरू आहे, एकंदरीतच काय वातावरण आहे?
आपण पाहू शकतो पुण्यात इथं कशा पद्धतीने कार्यकर्ते जल्लोष करतात. तासभर कंटिन्युअसली त्यांचा हा जल्लोष सुरू आहे, उत्साह आहे. कारणही त्याला तसंच आहे, कारण भाजपने सहावी जागा जिंकली राज्यसभेची. फडणवीसांनी सध्या आपली कूटनीती करत आणि एकीकडे एकटे फडणवीस आणि एकीकडे शरद पवार, उद्धव ठाकरे, काँग्रेस अशी एवढी मविआ दिग्गज मविआ असताना आणि एकट्या फडणवीसांनी बाजी मारलेली आहे. त्यामुळे साहजिकच जल्लोषाचं विशेष कारण आहे. म्हणूनच पुणे भाजप कार्यकर्ते सगळे सगळे कार्यकर्ते फुगडी खेळून फुगडी खेळून जल्लोष साजरा करतात आणि आपला आनंद उत्सव साजरा करतात. आपण अध्यक्षांकडे जाऊया, कारण साहजिकच आहे, कारण आहे आज, कारण आहे जल्लोष.
आज राज्यसभेच्या 3 जागांवरती भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांचा विजय झालाय. आजचा विजय हा माननीय devendra fadnavis यांच्या नेतृत्वावरती शिक्कामोर्तब करणारा विजय आहे. आजचा विजय हा सत्याचा विजय आहे. आजचा विजय हा भ्रष्टाचारी महाविकास आघाडी सरकारचे डोळे उघडणारा विजय आहे. आजच्या विजयातनं हे सिद्ध होतंय की जनतेचा रोष तर महाविकास सरकार आघाडीवरती आहे, पण जनतेसोबत आमदारांचा रोष देखील या सरकारवरती आहे. आमदारांना देखील या सरकारच्या नाकर्तेपणावरती आणि अपयशाबद्दल रोष आहे आणि त्यांनी मतातून हे सिद्ध केलंय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्यात कमी मतं या निवडणुकीमध्ये कोणाला पडले असतील तर नेहमी नेहमी कायम खोटं आणि अफवा बोलून चर्चेत राहणारे संजय राऊत यांना सगळ्यात कमी मतं मिळालेत.
नाव घ्या.
हा देखील भारतीय जनता पार्टीचा विजय आहे आणि पुढच्या काळामध्ये त्यांना देखील इशारा आहे की सत्य लोकांसमोर बोलावं, सत्य नाही बोललं तर आता निसटता तुमचा विजय झालाय, त्याचं रूपांतर पराभवामध्ये व्हायला वेळ नाही लागणार. या विजयातनं हे देखील सिद्ध होतंय की येणाऱ्या विधान परिषद निवडणुकीमध्ये हीच परिस्थिती भारतीय जनता पार्टीची राहील आणि महाराष्ट्रामध्ये जेव्हा विधानसभेच्या निवडणुका होत्याल तेव्हा एकटी भारतीय जनता पार्टी सगळ्यांना वरून पुरेल.
नाही, मध्यंतरी सरकार पाडायचा काही विचार नाही का मग?
आम्हाला कुठलाही असा आमच्या डोक्यामध्ये विचार नाहीये, पण आज सरकारमध्येच 3 पक्ष एकमेकांशी भांडण करत बसलेत. काल सकाळपासून रात्रीपर्यंत आपण न्यूजवरती पाहिल्या, त्यांच्यामध्ये संघर्ष चालू होता. 2 मतांचा कोटा, 4 मतांचा कोटा, 42चा करायचा का 44चा करायचा, त्याच्यावरनंच सरकार पडण्याच्या हालचाली चालू झाल्या होत्या.
म्हणजे स्वतःहून सरकार पडेल असं तुम्हाला म्हणायचं
आम्ही सरकार पाडणार नाही, आम्ही सरकार पाडण्याचा प्रयत्न देखील करणार नाही, परंतु हे सरकार नाकर्तं आहे, अपयशी आहे, त्यामुळे हे सरकार स्वतःच पडणार, हे सरकार 5 वर्ष पूर्ण करू शकणार नाही अशी सगळ्या जनतेची भावना आहे. आणि त्यांना करण्यामध्ये मला वाटतं महाराष्ट्राचं सगळ्यात जास्त नुकसान होणार आहे. त्यामुळे जनता ज्या पद्धतीनं या सरकारच्या विरोधात आहे,
नाही? याच्यामध्ये एकीकडे शरद पवार, उद्धव ठाकरे, काँग्रेस एवढी मोठी दिग्गज, म्हणजे मविआ, तीन पक्ष एकीकडं आणि फडणवीस एकटे एकीकडं, कसं बघता तुम्ही?
अकेला फडणवीस काफी.
आजचा विजय हा अनेक गोष्टींना उत्तर देणारा विजय आहे. एक महाराष्ट्रातल्या नेत्यांनी घोषणा केली होती की अकेला फडणवीस क्या करेगा. आज फडणवीस जी ने दिखाया कि अकेले फडणवीस क्या कर सकते हैं और आने वाले समय में यह भी दिखाएंगे कि आपको भी घर पे बैठा सकते हैं. ये फडणवीस जी की ताकत है, ये भारतीय जनता पार्टी की ताकत है.
प्रमोद हिरवी, तुझा आवाज मोठाच असतो. आज
काल रात्री एक झाकी होती, अजून विधान परिषद बाकी आहे आणि मला काल सगळ्यात एका गोष्टीचा जास्त आनंद झाला, संजय राऊतला सगळ्यात जास्त कमी मतं पडली आणि भाजपच्या सगळ्या उमेदवारांना 48 मतं पडून विजय झालेले आहेत.
गुप्त मतदान असतं तर संजय राऊत पडला असता.
हे महिला कार्यकर्ते काय
संजय राऊतचा पोपट झाला, संजय राऊतचा पोपट झाला, शिवसेनाचा पोपट झाला.
हा? काय सांगतात?
नाही, मला वाटतं की शिवसेनेने आजपर्यंत जे वेडेवाकडे आरोप केले आणि जे सतत भाजपला खाली दाखवण्याचा प्रयत्न केला होता, तर भाजपाच्या आजच्या विजयाने या सगळ्याला उत्तर आहे आणि येणारा काळ सुद्धा भाजपचाच विजय दाखवणार आहे.
उत्साह वाढला.
अकेले देवेंद्र जी क्या करेंगे क्या करेंगे ये बोलते थे, देवेंद्र जी ने ही सब करके दिखाया है.
येस.
येस, सत्याचाच विजय होतो.
बीजेपी एक नंबर.
हे यांचे पोरखे चाललेत ना सत्तेमध्ये राहून, हे उत्तर त्यांचं त्यांनाच मिळतंय आणि जनता त्यांना देणार आहे.
त्यांचं त्यांना उत्तर मिळालंय. भारतीय जनता पार्टी एक नंबर.
पोपट सारखा विठू विठू करतो, पण त्याचा आवाजच बंद झालाय.
आवाज बंद झालेला आहे.
एक नंबर, ज्याचं त्याला उत्तर कालच मिळालेलं आहे. संजय राऊत हाय हाय, संजय राऊत.
गुप्त मत
काय म्हणले अध्यक्ष?
जर हे मतदान गुप्त पद्धतीने असतं तर सगळ्यात पहिल्या पराभवाची बातमी या महाराष्ट्रात संजय राऊत पडला हीच असती. आणि आज सुप्रियाताई सुळे सहित सगळ्या पक्षांना एकच आहे, अकेला देवेंद्र ही काफी है, बाकी की जरूरत नहीं.
हे महत्वाचं आहे. आपल्याला आठवतं सुप्रियाताई म्हटलं होतं अकेला devendra fadnavis क्या करेगा, तर ते देवेंद्र फडणवीसांनी करून दाखवलेलं आहे, असंच ह्या सगळ्या भाजप कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे.
अगदी
Back to studio.
अगदी धन्यवाद चंद्रकांत, तुम्ही हा सगळा माहोल, ही सगळी माहिती आमच्यापर्यंत पोहोचवल्याबद्दल.